तुम्ही पण उपवासाला खिचडी खाऊन कंटाळले आहात तर आज बनवूया आपण रताळ्याचे गुलाबजामुन. एकदम स्वीट डिश मस्त होते आणि भरपूर चविष्ट लागतात. तर चला पटापट बनवूया रताळ्याचे गुलाबजामुन. हे बनवण्यासाठी मी इथे कुकर घेतला आहे. कुकरमध्ये थोडं पाणी घेतलं आहे खाली. आता एका पेल्यामध्ये देखील आपण पाणी ठेवायचे वाटीमध्ये. त्या वाटीवरती आपण आपले रताळे ठेवायचे आहेत. माझी डिश थोडी मोठी होत होती म्हणून मी छोटी डिश घेतली. ही ठेवायची आहे आणि दोन शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत कुकरला. दोन शिट्ट्या झाल्यानंतर वाफ काढून घ्यायचे आहे आणि आपले रताळे बाहेर काढायचे आहेत. रताळे आपले थोडे थंड होऊन द्यायचे आहेत. रताळे आपले थंड झाले की आपण यांची साल काढून यांना एका खिसणीच्या साहाय्याने खिसून घ्यायचे आहे. व्यवस्थित असे रताळे आपले खिसून घ्यायचे आहेत आणि जे आपली रताळ्याची साल पडत आहे किंवा जे राहिलेला पोर्शन आहे तो आपण काढून टाकायचा आहे. फक्त आपल्याला खिसलेलाच रताळा घ्यायचा आहे. चला तर दोन्ही रताळे आपले खिसून घेऊया आणि ही आपण राहिलेली साल आहे जी बाहेर काढायची आहे आणि शेरा. दोन्ही रताळे आता आपले खिसून झालेले आहेत. आता सर्व व्यवस्थित असं मलायचं आहे. आपल्या पिठासारखं याला रताळ्याच्या खिसला मलायचं आहे. व्यवस्थित असं मलून घ्यायचं आहे पीठ. रताळ्याचं पीठ जे व्यवस्थित मळलं की याच्यामध्ये मिल्क पावडर टाकायची दोन चम्मच एवढी आणि डबल आपल्याला हे सर्व असं एकजीव करून व्यवस्थित याचा एक गोला तयार करून घ्यायचा आहे. आता याचा एक गोला तयार झाला की याच्यावरती आपण घालायचं आहे घी घालायचं आहे थोडंसं आणि व्यवस्थित त्याला घी लावून एक गोला तयार करून याला पाच मिनटं असा रेस्ट करण्यासाठी झाकण ठेवायचं आहे याच्यावरती. म्हणजे पाच मिनटात आपला पीठ व्यवस्थित असा फुगेल. पाच मिनटं झालेले आहेत. त्याच्यानंतर आपला पीठ व्यवस्थित मौसूद झालेला आहे. त्याचं आपण गोल गोल गोले बनवून घ्यायचे आहेत. आपले गुलाबजाम जेवढ्या साईजचे आपल्याला हवेत तेवढ्या साईजचे आपण गोले बनवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर मी एक कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपले रताळ्याचे गुलाबजाम घालायचे आहेत आणि व्यवस्थित असे डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. हे रताळ्याचे गुलाबजामुन खूपच चविष्ट लागतात, खायला देखील एकदम मस्त लागतात आणि झटपट होतात, जास्त वेळही लागत नाही. आता व्यवस्थित असे आपल्याला आपल्या रताळ्याचे जे गुलाबजाम आहेत ते फ्राय करून घ्यायचे. यांच्यावरती हळूहळू थोडा थोडा असं तेल घालायचं आहे.
आणि व्यवस्थित असे आपल्याला सर्व आपले गुलाबजाम हे तळून घ्यायचे आहेत. गुलाबजाम आपले बघा तळल्यानंतर कसे वाटतात, कसा आहे ना कलर येतो, आपल्या आपण ओळखूही शकत नाही काय हे रताळ्याचे गुलाबजामुन आहेत. खूपच भारी लागतात. तुमचे जर गुलाबजामुन थोडे फाटत असतील किंवा तेलामध्ये गेल्यानंतर सुटत असतील तर तुम्ही याच्यामध्ये भगरचा पीठ किंवा जे उपवासाला ज्याचा पीठ खातात भगरचा किंवा किंवा राजगिऱ्याचा पीठ, जे उपवासाला आपण पीठ खातो ते आपण याच्यामध्ये एक चम्मच एवढा घालू शकतो, ज्यामुळे आपले तेलामध्ये गेल्यावर हे सुटणार नाही. सर्व आपले गुलाबजाम तयार आहेत. याच्यानंतर याच्यासाठी आपण चासणी बनवायची आहे. चासणी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी एवढी साखर घेतली आहे, त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि विलायची घालायची आहे, पण माझ्याकडे विलायची अवेलेबल नव्हती म्हणून मी याच्यामध्ये जायफळ थोडं खिसून टाकलं, याने देखील खूप चांगली टेस्ट येतो. त्याच्यानंतर केसर घालायचं आहे. केसरच्या मी इथे पाच ते सहा पाकळ्या याच्यामध्ये घातलेल्या आहेत आणि लगेच कलर यायला चालू झालेला आहे. केसरचा कलर सोडत आहे केसर. व्यवस्थित अशी उकळी येऊन द्यायची आहे. आपली एक तार आली आपल्या चासणीला की आपली चासणी तयार आहे. ही बंद करायची आहे, थोडीशी अशी कोमट होऊन द्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला ही गुलाबजामुनांवरती घालायची आहे किंवा गुलाबजामुन याच्यामध्ये घालायचे आहेत. थोडी आपल्याला गरमच ठेवायची, एकदम कोमटही करायची नाही आहे. याच्यानंतर पंधरा मिनटं असेच फुगून द्यायचे आहेत. आता तयार आहेत आपले गुलाबजाम. ते देखील रताळ्याचे खूपच मस्त लागतात. एकदा बनवून नक्की बघा आणि मला कमेंट करून नक्की कळवा.